शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे जी एस पी कंपनीचे स्लेयर प्रो हे औषध आहे. यामध्ये घटक काय आहे, याचे कार्य काय काय आहे, त्याचबरोबर जमिनीमध्ये आपण याला फवारणीतून वापरू शकतो की ड्रिप इरिगेशन थ्रू आपण याचा वापर करू शकतो, या सर्व गोष्टींवरती सविस्तर आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी आपण जर चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम बेल आयकॉन दाबायला विसरू नका, सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधूंनो, कुठल्याही पिकाची आपल्याला सुरुवातीला जसं सीडमध्ये जरी असेल तर आपण बीज प्रक्रिया करणं खूप आवश्यक असतं. तर आपण बऱ्याचशा पिकांची जी आहे का आपण बीज प्रक्रिया करत असतो. तर अशा वेळेला जे आहे का या मॉलिक्युलचा जे आहे का वापर आपण करत असतो. यामध्ये घटक आहे थायमिथॉक्झाईम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशनमध्ये आहे, जे की एक चांगल्या प्रकारचे कीटकनाशक आहे. याचा वापर आपण ड्रिप इरिगेशन थ्रू करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जरी बीज प्रक्रिया जर करायची असेल तर जसं आपलं भुईमुग असेल किंवा मग मूग उडीद वगैरे असेल समजा, त्यांची जरी आपल्याला बीज प्रक्रिया करायची असेल तर एक किलो बियासाठी आपण याला चार ते पाच एम एल पर्यंत जरी घेतलं तर चांगल्या प्रकारे आपल्या बिग पि पिकाची जी आहे का उगवण क्षमता वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याची मदत होत असते. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कुठल्याही पिकामध्ये नागाळे वगैरे येत असते, त्यालाही चांगल्या प्रकारे जे आहे का कंट्रोल करण्यासाठी या मॉलिक्युलचा वापर केला जात असतो. हे जे औषध आहे हे ट्रान्सलिमिनल ॲक्शन करत असतं. जसं की पिकाच्या पूर्णपणे जे आहे का मधील शिरांमध्ये, सेल वॉलमध्ये, सेलमध्ये भिनून एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचे कार्य क्षमता जी आहे का आहे आणि त्याचा वापर केल्यानंतर आपल्या पिकाची जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर आपण कुठल्याही पिकाची सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जसं व्हेजिटेबलमध्ये जर आपण विचार केला, टोमॅटो, मिरची वगैरे जे पण पिकं आहे समजा, तर ते सुरुवातीला लागवड केल्यानंतर एक ते दोन दिवसानंतर जे आहे का ॲटोमॅटिक पिकामध्ये कतरंडी वगैरे होत असते किंवा मग आपल्या जमिनीमध्ये काळी अळी जी आपण म्हणतो ती असू शकते. त्याचबरोबर जी हुमणी आपण म्हणतो व्हाईट ग्रब ती पण असते, ती जी पिकाला जे आहे का नुकसान करत असते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये. या मॉलिक्युलचा जरी आपण वापर केला तर एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला कंट्रोल मिळवण्यासाठी याचा मदत होत असते. त्याचबरोबर याचा जो वापर आहे एक एकर क्षेत्रासाठी पाचशे एम एलचा ड्रिप इरिगेशन थ्रू आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जर आपण ड्रिंचिंग जर करायचे असेल आपल्याला तर आपण ड्रिंचिंग थ्रू त्याला एक वीस लिटरच्या पंपसाठी पन्नास ते साठ एम एल जरी घेतले आपण, एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपण एक एकर क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे ड्रिचिंग करू शकतो. एकदम चांगल्या प्रकारचा हा मॉलिक्यूल आहे थायमिथॉक्झाईन, जे की आपल्या पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, त्याचबरोबर बदलत्या वातावरणामध्ये जे की आपल्या पिकामध्ये जसं की पांढरी माशी असो किंवा मग थ्रिप्स असो, लाल कोळी असो किंवा मग नागळी असो, जे पण समजा आपल्या पिकामध्ये येत असतं तर त्याला ड्रिप इरिगेशन थ्रू दिल्यानंतर पिकाची चांगल्या प्रकारे सशक्त राहण्यासाठी, पिकाची जी शाकीय वाढ आहे चांगल्या प्रकारे होण्यासाठी, त्याचबरोबर जो व्हेजिटेबल पिकामध्ये जर विचार केला तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जो स्टंप असतो, स्टंपची जाडी वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का याचा फायदा होत होत असतो. शेतकरी बंधूंनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मॉलिक्यूल माहिती असेल किंवा नसेल, पण बरेचसे शेतकरी याआधी पण आपण जसं क्लोरोपायरिफॉस सायपरमिथ्रिनचा पण वापर करत असतो, त्यांनी पण चांगल्या प्रकारे मदत होत असते. त्याचबरोबर बायर कंपनीचे आपण व्हॅल्यूम फ्लॅक्झी, ज्यामध्ये क्लोरिन अँटॅनिलिप्रोल, त्याचबरोबर त्यामध्ये थायमिथॉक्झाईम हा घटक आहे, त्याचाही आपण वापर करत असतो. त्याचबरोबर यामध्ये जो थायमिथॉक्झाईम घटक आहे याचाही जरी वापर केला आपण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपले पीक आपण सशक्त ठेवण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याची मदत होत असते. हे सांगण्याचं कारण हेच आहे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कुठल्याही पिकाचं बाळसा जरी चांगलं असेल तर पीक एकदम चांगल्या प्रकारे सशक्त असतं. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला त्याचा जे आहे का जास्तीचा फायदा होत असतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा केली की थायमिथॉक्झाईन, स्लेयर प्रो बऱ्याचशा कंपन्यांच्या वेगवेगळ्या नावाने पण असा मॉलिक्यूल आहे, त्याचा जरी आपण वापर केला एकदम चांगल्या प्रकारे याचा आपल्याला फायदा होत असतो. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर काही आपले शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.